शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढीसाठी कमी खर्चातील शेती करण्याची गरज असून विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी शेती सक्षम होणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन भारतीय किसान संघाचे महाराष्ट्र प्रदेश महामंत्री चंदनजी पाटील यांनी श्री क्षेत्र रांजणगाव गणपती इथं केले. श्री क्षेत्र रांजणगाव गणपती येथील बाबूराव दौंडकर स्मारक समितीच्या वतीनं विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्ती व संस्थांना रविवार 3 ऑगस्ट 2025 रोजी समिती सभागृहात शिक्षण प्रसारक मंडळी पुणे नियामक मंडळाचे अध्यक्ष ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट SK Jain यांच्या हस्ते सन्मानचिन्ह पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी चंदनजी पाटील प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. स्वर्गीय कांचनभाई शहा जल व्यवस्थापन पुरस्कार पाणीदार टीम कान्हूर मेसाई, स्वर्गीय बिंदू माधव जोशी पर्यावरण पुरस्कार ग्रामविकास फाउंडेशन कोंढापुरी, स्वर्गीय मधुकर अण्णा टेमगिरे कृषी गौरव पुरस्कार नागरगाव येथील कांतीलाल नलगे, स्वर्गीय बबुताई बाबूराव दौंडकर कृषी गौरव पुरस्कार बुरुंजवाडी येथील नूतन प्रवीण नळकांडे, स्वर्गीय गणपत मुकिंदा खेडकर सेवाकार्य पुरस्कार महावीर की रोटी यांना, तर स्वर्गीय संतोष बापू गांधी गोसेवा पुरस्कार दहिवडी गावचे सुरेंद्र महाराज देव यांना देण्यात आले. यावेळी शिक्षण प्रसारक मंडळी पुणे नियामक मंडळाचे अध्यक्ष ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट SK Jain यांनी समितीच्या कार्याचं कौतुक करून शिरूर ही देणार यांची भूमी असल्याचं प्रतिपादन केले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात बोलताना बाबूराव दौंडकर स्मारक समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट धर्मेंद्र खांडरे यांनी सांगितले, विविध क्षेत्रात निरपेक्षपणे काम करून समाजाची सेवा करणाऱ्या कार्यकर्त्यांची आणि संस्थांची दखल घेऊन त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन इतरांनी देखील काम करावे. या उद्देशानं बाबूराव दौंडकर स्मारक समितीच्या वतीनं पुरस्कार देण्यात आले आहेत.